हिंगोली शासकीय कंत्राटदार संघटनेच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. देयक मिळत नसल्याने कंत्राटदार हे आक्रमक आहेत. मागील 8 महिन्यापासून कंत्राटदारांची देयके मिळत नसल्याने आज हिंगोली शासकीय कंत्राटदार संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये कंत्राटदारांनी त्यांच्याकडे असलेले हायवा, टिप्पर, कॉन्क्रीट मिक्सर सह जेसीबी घेऊन हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. आमचे देयके केल्याशिवाय पुढील कोणतीही कामे केली जाणार नाहीत, अशी भूमिका शासकीय कंत्राटदार संघटनेने घेतली आहे. TV 24 मराठीसाठी राजू मगर, हिंगोली.
देयके अदा करा. आमच्या देयके अदा करा. आमच्या देयके अदा करा. बिल लाडक्या सरकारचं करायचं काय? लाडक्या सरकारचं करायचं काय? बिल नाही तर, बिल नाही तर आमच्या देयके अदा करा.